फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. साडीला कसं एक्स्ट्रा कापड मी अटॅच करून त्या कस्टमरला दिलेलं आहे. त्या कस्टमरला साडी पुरत नव्हती, त्यामुळे ते पण नक्की पहा. तर चला आपण पाहूयात ही पहिली साडी. तर पहिली साडी पहा, ही अशी सिल्कमधून साडी आहे आणि किती छान त्याचं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर स्टोन आहे, तर अशा पूर्ण काठ भरलेला आहे स्टोननी, गोल्डन कलरची स्टोन आहे त्याच्यावरती आणि एकदम पक्के चिपकवलेले आहेत. म्हणजे आता हे धुतल्याच्या नंतर जातातच, पण लवकर जाणार नाही आहेत, म्हणजे 2-4 धुण्याच्या नंतरच हे जाणार आहेत स्टोन. आणि असं साडी कॉम्बिनेशन छान वाटतं आणि घातल्यानंतर छान दिसतात अशा साड्या. आणि ह्या सिंपल जरी साड्या दिसत असल्या तरी या महागच भेटतात असल्या साड्या. आणि ह्या साडीचा पदर आहे हा, दुसरी कोणतीच डिझाईन नाही याच्यात, हा साडीचा पदर आहे. म्हणजे ही पहा इकडून काठाला त्याच्या असे पानाचे हे केलेले आहे, स्टोन चिपकवलेले आहे पानाच्या आकारांचे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आणि ही दुसरी साडी आहे, पिस्ता कलर आहे या साडीचा. किती पातळ साडी आहे तुम्ही पहा, थोडीशी अशी म्हणजे कडक साडी आहे, कडक साडीमधून आहे. आणि याचा पल्लूवरती पण कोणती डिझाईन नाही आहे. आता हा नेसता पदर आहे एक आणि हा पल्लू आहे त्या साडीचा, म्हणजे कोणती डिझाईन नाही त्याच्यावर, सिंपल साडी आहे ही. तर ही पण कशी साडी वाटली तुम्हाला ते नक्की सांगा. आणि ही पहा, ही आपली तिसरी साडी आहे, रॉयल ब्लू कलर आहे ह्या साडीचा. तुम्ही पहा याच्यावर अशा किती छान बुट्ट्या आहेत. आता अशा सध्या साड्या ट्रेंडिंगला चालू आहे, त्याच्यावर अशी बॉर्डर असते, तुम्ही पहा. ह्या साड्यांची किंमत आता 2000, 2200, 2500 अशीच आहे, पण छान वाटतात लग्नकार्यामध्ये अशा साड्या घालायला घेतात बायका. तर आता सध्या म्हणजे हा कलर जास्त ट्रेंडिंगला आहे, ह्या कलरच्या जास्त साड्या मी केलेल्या होत्या आणि बायकांच्या अंगावर पाहिलेल्या होत्या साड्या. तर पल्लू पण याचा छान आहे. आता आपण पल्लू पाहूया त्याचा. तर आता पहा ह्या साडीचा हा पल्लू आहे, म्हणजे आता हे कॉपर आहे, याच्यात कॉपर कॉम्बिनेशन आहे. इकडून हे गोल्डन कलरचं नाही आहे, कॉपर आहे, ते कॉपरचीच डिझाईन आहे अशा, म्हणजे जास्त करून साड्यांवरती अशा खालच्या साईडने बॉर्डर अशी ब्रॉड आहे याची, तुम्ही पाहू शकता. आणि याला कापड कसं अटॅच केलेलं आहे पहा तुम्ही. आता हे ह्या साडीचं कापड नाही, हा नेसता पदरला मी कापड दुसरं आणून अटॅच केलेलं आहे, म्हणजे याला थोडंसंच केलेलं आहे, जास्त नाही आहे, तरी आहे याला 1 मीटरपेक्षा जास्तच आहे हे कापड. पहा असं कापड अटॅच केलेलं आहे. कारण झालं असं की त्या कस्टमरला ह्याच ब्लाऊज शिवायचा होता याच्यामधलाच, आणि कस्टमर थोडेसे जाड होते, त्यामुळे त्यांना ते पिसाचं कापड पुरत नव्हतं. तर त्यांनी सांगितलं की याचं साडीचं कापड फाडून घ्या आणि साडीला एक्स्ट्रा कापड जोडून द्या. तर पहा तुम्ही सेमच आणलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल केलेला नाही आहे, म्हणजे सेम भेटलेलं आहे कापड. आता हे एक्स्ट्रा कापड आहे आपलं वरचं आणि ह्या साडी आहे.
तर आता जवळजवळ 1 मीटरच्यापेक्षा जास्त कापड आपण या साडीला लावलेलं आहे. आणि हे असं नाही आहे की अस्तर वगैरे याला लावलेलं आहे, तर बटर क्रेपसारखं हे कापड लावलेलं आहे, म्हणजे भारीतलं कापड आपण या साडीला लावलेलं आहे. आणि पुढच्या साईडनेच हा हे नेस्ता पदर येणार आहे, त्यामुळे मागच्या साईडने काहीच जाणार नाही आहे, दिसणारसुद्धा नाही आहे हे कापड. अशा पद्धतीनेच ते अटॅच केलेलं आहे मी. तर कशी वाटली जुगाडूगती आपल्या तुम्हाला नक्की सांगा. आणि ही पहा आता किती छान साडी आहे. साडीवरती पहा अशी स्टोनची बॉर्डर आहे, म्हणजे आता हा आहे पल्लू या साडीचा. तर इकडून पहा तुम्ही अशी स्टोन आहे, त्याला छान असे लटकन लावलेले आहेत. आणि अशा साड्या पण महाग भेटतात, 2000 2500 याची किंमत असते. तर याच्यावर किंमत आहे, तुम्ही पहा आता किंमत याची आहे 2250 याच्यावर किंमत आहे, म्हणजे महागच आहे साडी ही, पण छान आहे, कलर छान आहे या साडीचा आणि घातल्यानंतर छान वाटतात अशा साड्या. तुम्ही पहा याच्यावर अशी डिझाईन आहे. आणि ही आहे आता 5 नंबरची साडी. तुम्ही पहा छान आहे कलर ह्या, म्हणजे 2-3 कलर आहेत या साडीमध्ये. ह्या साड्या अशा सिंपल जर दिसत असल्या तरी महागच भेटतात. आणि याचं सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम, म्हणजे एकदम मऊ आहे ही साडी, पातळ. आणि ह्या कस्टमरचं पण त्या कस्टमरने काय केलेलं का ह्या साडीतला पीस शिवला होता, म्हणजे ब्लाऊज शिवला होता पिसाचा ह्या, आणि त्या कस्टमरला पण पुरलेलं नव्हतं. तर पहा हे कापड त्याला एक्स्ट्रा अटॅच केलेलं आहे मी. आणि हे कापड पण पहा भारीतलंच कापड आहे, बटर क्रेप कापड लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता थोडंसं पण म्हणजे ह्या साडीमध्ये इकडं हा कलर आहे आणि इकडं एक्स्ट्रा कापड लावलेलं आहे, त्यामुळे काही एवढं ऑड दिसत नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पहा असं अटॅच केलेलं आहे, म्हणजे नेस्त्या पदराला हे अटॅच केलेलं आहे. आणि इकडं याच्यामध्ये हे कापड आहे, हे साडीचं कापड आहे, तर काहीच बदल केलेला नाही. थोडंसं आता थोडंसं इकडं थोडंफार होणारच आहे 19-20, त्यामुळे पहा इथं कसं अटॅच करून घेतलेलं आहे, एकदम डबल शिलाई घालून घेतलेली आहे, जेणेकरून पटकन निघणार नाही आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा जुगाड नक्की सांगा. हे पहा हे साडीतलं कापड आहे आणि हे एक्स्ट्रा कापड असंच लावलेलं आहे आपण. आता शेवटची ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता याच्यात गोल्डन कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला आत्ता मग अशी एक दाखवलेली ती साडी एक आणि ही साडी सेमच साड्या होत्या ह्या. आणि याच्यावर थोडासा कलर चेंज आहे, म्हणजे हा आहे आकाशी कलरमधून हा कलर आहे. आणि या साडीचा पल्लू तुम्ही पहा, असा पल्लू आहे या साडीचा, म्हणजे मोराची वगैरे डिझाईन आहे या साडीवरती. त्या मगाच्या साडीवरती वेगळी डिझाईन होती आणि याच्यावर वेगळी डिझाईन आहे. त्याच्यावर कॉपर कॉम्बिनेशन होतं आणि याच्यात गोल्डन कॉम्बिनेशन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यात पहा तुम्ही याला पण एक्स्ट्रा कापड आपण लावलेलं आहे, म्हणजे 1 मीटरच्या पेक्षा जास्तच कापड आहे, तुम्ही पाहू शकता याला.
कारण अशा ज्या आता ते कस्टमर होतं त्या कस्टमरचा 50-52च्या मापचा तो ब्लाऊज होता आणि साडीतलं जास्त कापड कापून घेतलेलं होतं आणि मग कस्टमरला ती साडी घालायला कमी पडते, त्याच्यात 2 ते 3च निऱ्या येतात, कारण त्या थोड्याशाच कस्टमर जाड होत्या. तर त्यामुळे पहा त्याला आता 1 मीटरपेक्षा जास्तच कापड आहे, थोडंसं म्हणजे 1 ते 1.25 मीटर कापड आहे, त्याला चिपकवून म्हणजे लावून दिलेलं आहे. म्हणजे इथं पहा त्याला अशी शिलाई घालून घेतलेली आहे, जेणेकरून त्या कस्टमरला ही साडी यूजफुल होईल. तर पहा जास्त काही ऑड वाटत नाही, इकडं आपलं एक्स्ट्रा कापड आहे आणि त्या साईडला तिकडं साडी आहे. तर म्हणजे हा साडीचा कलर थोडासा फिरता आहे, त्यामुळे हे कापड त्याच्यात मॅच होऊन जाणार आहे. आणि हे पण भारीतलंच कापड आपण लावलेलं आहे, अस्तर वगैरे काही नाही आहे, थोडंसं बटर ग्रेप नाही आहे पण भारीतलं कापड आहे हे तुम्ही पाहू शकता. तर कसं वाटलं आपले हे जुगाड तुम्हाला नक्की सांगा. आणि जर तुमच्याकडं पण असे कस्टमर असतील तर त्यांना पण असा जुगाड करून द्या तुम्ही पण. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.